चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत मुंबई पोलीस भरती पेपर सोल्युशन. त्यामध्ये त्याच्यानंतरचा क्वेश्चन होता बघा, 8 नंबरपर्यंत आपलं झालं होतं. आता प्रश्न क्रमांक आहे 9. तर नववा क्वेश्चन आहे बघा. नववा क्वेश्चन काय सांगतोय? तर भारताची पहिली सोलार सिटी ही कोणत्या राज्यामध्ये आहे? भारताची पहिली सोलार सिटी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन आहेत, ऑप्शन काय काय आहेत लक्ष द्या इकडं. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश. त्याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. काय आहे? मध्य प्रदेश. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, मन्नू भाकर. मन्नू भाकर या खेळाडूने कोणत्या खेळामध्ये ऑलिम्पिक पदक जिंकले? प्रश्न आहे, मन्नू भाकर यांनी कोणत्या खेळात ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बॉक्सिंग, शॉटपुट, शूटिंग आणि हाय जम्प. तर याचं उत्तर आहे शूटिंग. काय आहे? शूटिंग, पर्याय नंबर 3. त्यानंतरचा क्वेश्चन आहे बुद्धिमत्ता. विद्यार्थी मित्रांनो, 11वा क्वेश्चन बघा, बुद्धिमत्ता आहे. फरक आहे, फरकातील फरकाने जायचे. तर फरक कसा आहे, तर त्यामध्ये बघू आपण. 10 आणि 15 यामध्ये फरक, 10 आणि 15मध्ये फरक कितीचा आहे? 5चा. बघा, 10 आणि 15मध्ये फरक आहे 5चा. 10 आणि 15मध्ये 5चा. 15 आणि 25मध्ये 10चा. 25 आणि 45मध्ये फरक आहे 20चा. 45 आणि 85मध्ये फरक आहे 40चा. मला फरक झाला कितीचा? 5चा, नंतर 10चा, नंतर 20चा, नंतर 40चा, नंतर काय होईल? 80चा. मग आता जर आपण 80 आणि 85 यांची बेरीज केली तर पर्याय नंबर 2 येते. तर उत्तर येतं त्याचं किती? 65. 165, ऑप्शन 2. त्यानंतरचा क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो ABCDवरचा. तर ABCD सोपा आहे बघा. याच्यामध्ये ABCDमध्ये आपला नंबर पाठ पाहिजे. नंबर जर पाठ असतील ना तर सर्वांना येतं. डीचा नंबर आहे 4. 4 अन 2 बघा 6. 6 अन 2 किती? 8. 8 अन 2 किती? 10. 10ला कोण येतं रे? जे. जेचा नंबर बघा, जे 10ला सुरुवात जेनं सुरुवात होत असेल तर हा पर्याय कटला, हा पर्याय कटला, पर्याय नंबर 2 कटले. आता त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, JS आणि JT या दोन्हीपैकी एक उत्तर असणार आहे. मग केचा नंबर आहे 11. काय आहे? केचा नंबर काय आहे? 11. मग 11 आणि 3 किती? 14. 14 आणि 3 किती? 17. मग 17 आणि 3 काय येणार? 20. म्हणून असा ऑप्शन कुठं आहे? JT, पर्याय नंबर किती? 2. काय आहे? पर्याय नंबर 2. त्यानंतरचा प्रश्न आहे पुन्हा संधीचा आहे. तर संधी सोडवायची आहे.
देवालय, चांगले असे, दिग्विजय आणि मनोरथ असे चार प्रकारचे पर्याय आहेत आणि यामध्ये विचारले पूर्वरूपसंधी ओळखा. तर पहिला आहे संधीचा नियम स्वरसंधी. स्वरसंधी याचा अर्थ फोड होते देव अधिक आलय. काय? देव अधिक आलय, मग याचे येते देवालय. तर इथं <clears throat> पूर्वरूप संधीचा काही संबंध नाही आहे. त्यानंतर बघा ऑप्शन नंबर काय आहे? 2. ऑप्शन नंबर 2 आहे चांगलेसे. याची फोड होते बघा चांगले, काय? चांगले अधिक असे, काय? चांगले अधिक असे. मग चांगले अधिक असे यामध्ये आपल्याला काय करायचे? ओळखायचे. आता लेमध्ये काय आहे? ल अधिक ए आहे आणि अच आहे इकडं, आणि संधीची इथं फोड झाली बघा, काय? चांगलेसे. मग जर दुसरा स्वर पहिल्या वर्णातला शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या वर्णातला पहिला वर्ण याच्यामधला कोणतं अक्षर लोप पावतंय तर नाहीसं होतंय. तर बघा अचा उच्चार होत नाही, इथं अचा उच्चार होत नाही. चांगले से, बघा इकडचं चांगले जशाच तसं राहतं, इकडचं फक्त से राहतं, अचा उच्चार होत नाही, त्यामुळे इथलं अ कटतं. म्हणून ही संधी काय आहे? पूर्वरूप संधी आहे. हे पहिलं पद कायम असल्यामुळं याला म्हणतात पूर्वरूप संधी. पर्याय नंबर किती असणार आहे? 2. तर पर्याय नंबर 2. त्यानंतर चौथा क्वेश्चन आहे मनुष्य या शब्दाचे भावाचक नाम ओळखा. मनुष्य या शब्दाचं भावाचक नाम होतं मानव, मनुष्य, मनुष्यत्व आणि मानवी. तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3. काय आहे? 3. तर विद्यार्थी मित्रांनो, भावाचक नाम ओळखत असताना ऐक, गिरी, ताईत्व, पनपना, वाईक हे शब्द प्रत्यय लागले पाहिजे तर ते भावाचक नाम होतं, अन्यथा होत नाही. तर तत्व हा प्रत्यय लागलेला आहे म्हणून याचं उत्तर आहे मनुष्यत्व. त्यानंतरचा क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक किती? 15वा. हार्दिक सिंग खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हार्दिक सिंग कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन, क्रिकेट, हॉकी आणि बॉक्सिंग. तर सिंग हे विचारलं की लगेच आपल्याला कळून जातं की हे काय आहे? हॉकी. काय आहे? हॉकी. त्यानंतरचा क्वेश्चन आहे भारतातील सायबर सुरक्षा घटनांना प्रतिसाद देण्यासाठी कोणती संस्था जबाबदार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आयोगाने दिलं आहे पर्याय नंबर 4, तर CERT-NI. काय आहे? CERT-NI. पर्याय नंबर किती? 4. तर एवढं लक्षात ठेवायचे, CERT-NI. त्यानंतरचा क्वेश्चन आहे त्यानंतरचा क्वेश्चन आहे, जुले जुले हे VKZM असे लिहिले तर जून कसे लिहाल? तर विद्यार्थी मित्रांनो, जुलै कसं लिहायचे बघा, लक्ष द्या. पहिला अक्षर आहे JU, इथं पण आहे JU. JUसाठी VK आहे, VK आहे. आता VKचे पर्याय किती आहेत बघा, लक्ष द्या. VK असणारे पर्याय किती आहेत? पहिला आहे आणि दुसरा आहे. पर्याय नंबर तिसरा आणि चौथा कॅन्सल करा. चला, तिसरा पर्याय आणि चौथा पर्याय कटले. आता आपल्याला काढायचे काय? L आणि Yसाठी झड आणि यम घेतले, तर याचं कसं काढायचं बघा, लक्ष द्या. L M, आता यमच्या नंतर, सॉरी एक मिनटं, काय आहे? LY आहे. काय आहे? LY. LYसाठी काय घेतलं? झड यम घेतलं, झड यम. बघा, वायच्या नंतर काय येते? झड, आणि एलच्या नंतर काय येते? यम, असं घ्यायचे. तर आपल्याला इथंसुद्धा एन आणि ईसाठी काय येते बघा, ईच्या नंतर इकडे येतं एफ आणि एनसाठी काय येतं? ओ. मग असा पर्याय कुठं आहे? हे VKFO, पर्याय नंबर किती आहे? 1. याचं उत्तर येतं पर्याय नंबर 1. त्यानंतरचा क्वेश्चन आहे बघा 18वा, अपूर्णांकाची बेरीज करायची. अपूर्णांकाची बेरीज करत असताना छेद कसा पाहिजे? समान. मग सर्वांचा छेद समान असेल तर आपल्याला अपूर्णांकाची बेरीज करायची. इथं छेद आहे 12, अंश आहे 1. मग 12ला जर आपल्याला या 12, 15, 20 यांचा LCM काढून घ्या. LCM येतो 60. 12ला कितीने गुणल्यावर 60 होतं? 5ने. म्हणून अंशामध्ये काय येईल? 5. अधिक 15ला कितीने गुणल्यावर 60 होतं? 4ने. म्हणून अंशामध्ये 1न गुणलं, 1ला 4ने गुणलं 4च. 20ला 3ने गुणलं काय येतं? 60. म्हणून असं येते 5 आणि 4 9 3 12, म्हणजेच 12 छेदामध्ये 60, म्हणजेच 12 1 12 आणि 12 पंचे 60. उत्तर येतं 1 छेद किती? 5. असा पर्याय नंबर किती येतो? 2. तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर ऑप्शन नंबर किती? 2, 1 छेद 5. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सौंदर्य हे कोणते नाम आहे? सौंदर्य हे सुद्धा काय आहे? भाववाचक नाम आहे. काय आहे? भाववाचक नाम. त्यानंतरचा क्वेश्चन आहे पुढीलपैकी 20वा प्रश्न, पुढीलपैकी एकवचनी शब्द कोणता? आता पर्वत एक पण असतो, अनेक पण असतो, विषय एक पण असतो, अनेक पण असतो, हत्ती एक पण असतात आणि अनेक पण असतात. म्हणून बोका हा शब्द एकवचनी आहे. निश्चितपणे आपल्याला सांगता येतं की बोका हा एकवचनी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने कोविड-19ला महामारी घोषित केली होती? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटना, म्हणजेच काय? WHO, world health organisation. काय आहे याचं long form? World health organisation, पर्याय नंबर 1.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 22वा प्रश्न आहे, देशाचा दुसरा चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर त्याचं उत्तर आहे अनिल चव्हाण. काय आहे? अनिल चव्हाण. प्रश्न क्रमांक 23. प्रश्न क्रमांक 23, तुळशी हे तलाव कोणत्या शहरामध्ये आहे? तर याचं उत्तर होतं विद्यार्थी मित्रांनो मुंबई. काय आहे? मुंबई. त्यानंतर आहे 1 2 6 डॅश 120 100 720 असं काढायचे. तर आता इथं बुद्धिमत्तेचा क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, याला सोडवायचे कसं आपण तोंडी काढता येतं. तर याला बघा, लक्ष द्या, या एकला दोनने गुणायचे, काय येणार? एकला दोन गुणले दोन, या दोनला तीनने गुणायचे, बेत्रिक सहा. मग सहाला कितीने गुणणार? चारने. साई चौक 24. 24ला कितीने गुणणार? पाचने. 24 पाचशे किती? 120. आणि 120ला सहाने गुणलं काय तर 720. म्हणून 6 गुणिले 4 आपलं उत्तर येतं किती? 24. 24 कुठं आहे? पर्याय नंबर 1. तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर किती? 1. त्यानंतर प्रश्न आहे, पुढील शब्दातील अनेक वचनी रूप ओळखा. आता अनेक वचनी रूप जर ओळखायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो, आज्ञे नसतं तर आज्ञा असतं. अनेक प्रकारच्या पण आज्ञा असतात आणि एक प्रकारची पण आज्ञा असतं. तर हे आज्ञा हे एकवचनी आणि अनेकवचनी दोन्ही प्रकारामध्ये येते. त्यानंतर आहे चांदणी या शब्दाचे वचन बदला. चांदणी एक असते आणि अनेक वचनी विचारलं तर काय तर चांदण्या. काय असतील? चांदण्या. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, 2024मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या ठिकाणी झाल्या होत्या? 2024च्या ऑलिम्पिक स्पर्धा कुठे झाल्या होत्या? पॅरिसला. कुठं? पॅरिस. मॅकमोहन कोणत्या दोन देशांची सीमारेषा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मॅकमोहन ही रेषा भारत आणि चीनची आहे. काय आहे? भारत आणि चीन. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, 36 34, 36 आणि 34 कितीने कमी झाली? दोनने. कितीने? दोनने. नंतर चारने, नंतर दोनने, नंतर चारने, पुन्हा नंतर काय येईल? दोनने. मग 2 मायनस 4 मायनस 2 मायनस 4 मायनस 2 मायनस, मग 24मधून 2 गेले तर याचं उत्तर येतं 22. काय ते? 22. त्यानंतरचा क्वेश्चन आहे बघा, जी डी, जी आणि डी. आता जी आणि डीचा काय संबंध आहे? जीचा नंबर आहे 7 आणि डीचा नंबर आहे 4, मायनस 3. केचा नंबर आहे 11 आणि एनचा नंबर आहे 14, तर किती? 3 प्लस. त्याच्यानंतर एच आणि एल, एच आणि एलमध्ये फरक आहे कितीचा? 4चा. तर काय करायचे? 3 मायनस 3 प्लस 4 प्लस. इथून बघा, डब्ल्यूचा नंबर 23, 20, टीचा नंबर 20 मायनस 3, क्यूचा 17, टीचा 20 प्लस 3, ओचा 15, एसचा 19 प्लस 4. मग तसंच जीमधून 3 मायनस केले तर इथं येणार काय? डी. डब्ल्यूमधून 3 प्लस केले तर इथे येणार झड.
याच्यामध्ये 4 प्लस केले तर किती येणार? 12. याचं उत्तर आहे DZL. पर्याय नंबर कोणता? 2. पर्याय नंबर 2. पुढील शब्दापैकी स्त्रीलिंगी रूप ओळखा. बघा, स्त्रीलिंगी रूप येतं शाळा. काय येतं? ती शाळा. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे त्याच्या खालचाच, हंस याचं लिंग विरुद्धलिंगी ओळखा. हंसचं उत्तर येतं हंसी. काय येतं? हंशी. तर असे आपण पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघत राहू. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त तुमच्या कमेंटमध्ये कळवा की काय चेंजेस करायचे, काय बदल करायचे, कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचे, तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. नक्की तुमच्या कमेंटचा विचार केला जाईल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.